खरं आहे, माझ्या मतदारसंघामधला कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम मतदारसंघातल्या लोकांनी आणि त्याहीपेक्षा पर्यटन विभागाने त्या कार्यक्रमाला सहकार्य केलं होतं. या ठिकाणी दिलेल्या परवानग्या या पूर्णपणे कुठल्याही मद्य विक्रीला नाही. त्यावर जर कोणी मद्य विक्री केली असेल तर त्याच्यावर चौकशीचे आदेश मीच दिले, माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले. यावर चौकशी आणि दिलेल्या परवानगीचा दुरुपयोग करणाऱ्यांवर कारवाई शक्य असेल नाही तर गरज असेल नाही तर करावीच, अशी फौजदारी कारवाई असे संदेश सुद्धा दिलेत. आणि त्यामुळे याच्यापेक्षा जास्त या प्रकरणामध्ये काही शोधण्यासारखं विरोधी पक्षाला नाही. त्यावर चौकशी होईल, कारवाई होईल, फौजदारी होईल. दिलेल्या परवानग्या कशा दिल्या, कोणी दिल्या, त्याच्यामागच्या अटी शर्ती काय होत्या, त्या भंग केल्या होत्या का, या सगळ्याची चौकशी केली जाईल. आणि विरोधकांनी आणि तक्रारदारांनी मांडलेली भूमिका योग्य आहे. किल्ला आणि किल्ला परिसर यात कुठल्याही मद्यपान विक्रीला परवानगी असूच शकत नाही, हीच भूमिका सरकारची आहे.
पण तुम्ही गेलात किल्ले अडवा आणि पार्टी करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. स्वतः सांस्कृतिक मंत्री त्या कार्यक्रमाला उपस्थित, तुम्ही उपस्थित होतात.
मी कार्यक्रमाला गेलो, तो माझा मतदारसंघ आहे आणि त्या ठिकाणी असलेल्या कार्यक्रमामध्ये पर्यटन विभागाचा कार्यक्रम तो असल्यामुळे तिथे जाणं यात काही गैर नाही. याचा अर्थ कुठल्याही परवानग्या भंग करायला आणि मद्यपान विक्रीला कुठलीही परवानगी द्या आणि दिल्यावर जा अशी कुठलीही भूमिका सरकारची आणि माझी नाही.
तुम्ही गेलात तेव्हा तिकडे असा काही प्रकार होण्याची काही चिन्ह दिसले की मारहाण कर वगैरे असं काही?
असं मी काय पाहिलं नाही, मी असं काय पाहिलेलं नाही, कारण मी त्या भागात गेलोच नाही.
पण ती व्हिडिओ बघितली ना अशी जी व्हिडिओ बघितली तर त्या व्हिडिओमध्ये जे समोरचे लोक दिसत आहेत त्यांचा एक वेगळाच स्वभाव दिसतो आहे व्हिडिओ करतानाचा, की आमच्याकडे परवानगी आहे, सगळे कोणाचा आशीर्वाद आहे आणि एवढी जी गरमी त्यांनी दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये ती कोणाचा आशीर्वाद आहे?
ज्याने कोणी गरमी दाखवली आहे ते चुकच आहे, त्याच्यावरही कारवाई झाली पाहिजे. आणि ज्या पद्धतीने परवानग्यांचा दुरुपयोग केला आहे त्याच्यावर कारवाईचे संदेश आणि निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत. या सगळ्या विषयात गंभीर चौकशी होईल. तक्रारदारांच्या भूमिकेवर डायरेक्ट कारवाईचे आदेश आपण दिलेले आहेत.
त्याच्यात.